महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळातर्फे आज कसारा गावातील नोंदणीकृत 160 कामगारांना गृह उपयोगी साहित्य व कामगारांना लागणारा संच या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. परंतु ह्यासाठी ग्रामपंचायत सदस्य गोविंदजी तळपाडे साहेब यांनी खूप कष्ट घेतले, मेहनत घेतली आणि नागरिकांना हे साहित्य मिळाले आहे. परंतु कसारा मोखावणा गावचे उपसरपंच आदरणीय शरदजी वेखंडे साहेबांनी गोविंद तळपाडे साहेबांचं त्यांना अभिनंदन केलं आणि कसारा गावातील नागरिकांना जास्तीत जास्त साहित्य या ठिकाणी योजना कशा मिळतील यासाठी प्रयत्न करा असे शुभेच्छा दिल्यात. आणि त्यावेळी ग्रामपंचायतचे सदस्य प्रशांत मोरे, नारायण पेडेकर व गोरख उबाळे हे उपस्थित होते.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
या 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 इथं सर्व.
महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम या क्षेत्रात मला स्वतःला आधी मी सगळी माहिती घेतली, काय असतं कसं असतं. त्यानंतर मला कळालं की बा आपल्या कसं गावात नागा कामगार भरपूर आहेत, ते कामाला जातात, त्यांच्या कुठल्या प्रकारची सुरक्षा नाही किंवा त्यांच्या कुटुंबाची कुठल्याही प्रकारची सुरक्षा नसते. शासनाच्या माध्यमातून अनेक योजना आहेत, ज्या कल्याणकारी योजना आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही किंवा पोहोचवल्या जात नाही, ते माहिती नसल्यामुळे त्या आपले लाभार्थी वंचित राहतात. माहिती घेतली, त्यानंतर सर्वांना त्याचं सुरुवातीला तर मी लोक मला एवढे समजायचे का मी माझं दप्तर घेऊन फिरायचो आणि जे आतापर्यंत जेवढे लाभार्थी मी कलेक्ट केलेत ते स्वतः होऊन केलेले आहेत, तर ते माझ्यापर्यंत पोहोचले, पण मी त्यांच्यापर्यंत सुरुवातीला पोहोचलेलो आहे. आणि याच्यानंतर आता मला 2 दिवसामध्ये एवढे फोन येऊ राहिले, एवढे फोन येऊ राहिले की ते मला विचारतात कुठे आहे, काय, पण मला बोलायला वेळ नाही. आणि अक्षरशः मला ह्या कामात असल्यामुळे माझा मोबाईल साथ देत नाही आणि थोडी तब्येत पण आता 2 दिवसापासून एकदम हे झाले. कधी वेळ प्रसंगी मी रागवतो, बोलतो, पण काय परिस्थिती तशी हे लोक करतात, परिस्थिती रागवायची आणतात साहेब, त्यांच्यासाठी एवढ्या योजना पण ते समजून घेत नाही. ते नंतर सांगायचं विशेष म्हणजे आता महाराष्ट्र बांधकाम किट दिले.
आमचं नाही काढलं लोक.
योग्य पद्धतीने केलं पाहिजे. त्याच्यानंतर ते संसार उपयोगी भांडी आहेत. असे आपले 30 प्रकारचे फायदे आहेत. त्यामुळं माणसाने थोडं समजून घ्या आणि आपला कुटुंबाचा कसा
व इतर मजूर कल्याणकारी महामंडळाच्या वतीनं या ठिकाणी हा भांडे वाटपाचा आणि सेफ्टी किट वाटपाचा कार्यक्रम होत आहे.
इकडे मला भेटले.
आणि विशेष करून या कार्यक्रमासाठी जमलेले सर्व बांधकाम मजूर, बांधकाम भगिनी आणि उपस्थित सर्व नागरिक, खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय, गेल्या 1-2 वर्षापासून या कसाऱ्यामध्ये इमारत बांधकाम मजूर आणि मेस्त्री हे जे बिगारी आणि कामगार जे लोक आहेत, ते उन्हावाऱ्यामध्ये, पावसामध्ये, थंडीमध्ये इमारत बांधकाम करण्याचं काम करत असतात.
त्या महिलेला बघू दे. त्यांना पुढे या, तुम्ही पुढे या ताई.
आणि ते काम करत असताना आपले कुठंतरी संरक्षण म्हणून विमा असायला पाहिजे. आपली मुलं शिक्षणापासून वंचित राहता कामा नये आणि घराला, कुटुंबाला आधार मिळावा म्हणून त्यांना सेफ्टी किट असणं गरजेचं आहे. भांडी संसारासाठी असणे गरजेचे आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी इमारत बांधकाम कल्याणकारी महामंडळ करत असतो आणि याचं खरं श्रेय.